नमस्कार, मी Vijaya Waman. पवारांच्या घरामध्ये तिसरा खासदार आला. सुप्रिया सुळे खासदार, शरद पवार राज्यसभेवर खासदार, आता सुनेत्रा पवार खासदार, अजित पवार आमदार, रोहित पवार आमदार, तीन खासदार दोन आमदार एकट्या पवार घरामध्ये. आता विधान परिषदेच्या काही जागा भेटल्या तर त्यामध्ये पार्थ पवारांनाही सेट करून टाकतील. म्हणजे कसं पूर्ण पवार कुटुंब जे आहे ते राजकारणामध्ये ऍक्टिव्ह होऊन जाईल. पण प्रश्न असा पडतो की काही जरी झालं तरी सुनेत्रा पवारांना खासदार करायचंच होतं का? साम दाम दंडभेद सगळं वापरलं आणि फायनल ठरलं. भलेही बारामतीमध्ये सुनेत्रा पवार पडल्या असतील तरी मी शेवटी बायकोला खासदार तर करणारच. जसं मी ह्या आमदाराला पाडेल, त्या खासदाराला पाडेल, बघू तो आमदार कसा होतोय, बघू तो खासदार कसा होतोय, तसं काही जरी झालं तरी सुनेत्रा पवारांना खासदार करूनच दाखवणार, असं काही अजित पवारांनी ठरवलं होतं का? म्हणजे आजच्या गणितामध्ये अजित पवारांचं असं झालंय, मलाच राष्ट्रीय अध्यक्ष व्हायचंय, मलाच पक्ष पाहिजे, मीच पुढे जाऊन पवारांचा वारसदार ठरणार, मला मुख्यमंत्री व्हायचंय, मला गृह खातं पाहिजे, मला अर्थ खातं पाहिजे, सगळं पवारांनाच पाहिजे, म्हणजे अजित पवारांना पाहिजे. विशेष म्हणजे ज्या अजित पवार आता सध्याला ज्या शरद पवारांसोबत बरोबरी करतायत त्यांनी त्यांच्या मुलीला सुद्धा राज्यसभेवर पाठवण्यासाठी सात वर्षांचा वेळ घेतला होता. म्हणजे सुप्रिया सुळे जेव्हा राजकारणामध्ये ऍक्टिव्ह झाल्या त्यानंतर सहा वर्षांनंतर सुप्रिया सात माफ करा सात वर्षांनंतर सुप्रिया सुळेंना शरद पवारांनी राज्यसभेवर पाठवलं आणि इकडे अजित पवारांनी सात महिन्यामध्ये सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर घेतलं. आणि मग ही सर्रासपणे घराणेशाही नाही का? बरं, सुनेत्रा पवारांनी आपला अर्ज भरायच्या वेळी फक्त आणि फक्त अजित पवार गट तिथं उभा होता, त्यामध्ये मग छगन भुजबळही होते. भुजबळांचं तर आत्ताच्या घडीला असं झालंय ना इकडचे ना तिकडचे. भुजबळांना राज्यसभेवर जायचं होतं परंतु काही चाललं नाही. भुजबळांना नाशिकमधून लोकसभा लढवायची होती, तिथेही काही चाललं नाही. आणि आजच्या डेटला भुजबळ तर विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती बाहेर पडतील, ते पवार पक्षात जातील, कोणाच्या पक्षात जातील हा नंतरचा विषय, पण बाहेर पडण्याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये शंभर टक्के चालून आलेला. पुढा विषय येतो तो म्हणजे प्रफुल्ल पटेल यांचा. आपल्याच घरात राज्यसभेची उमेदवारी देऊन खासदार त्यांना करण्याचा जो चंग त्यांनी बांधलाय, प्रफुल्ल पटेल म्हणतात हा कौटुंबिक प्रश्न आहे, मी तरी काय बोलणार बुवा. म्हणजे या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये अजित पवार काय करतायत हेही कळत नाही. बरं, त्यांना कार्यकर्त्यांचंही काही घेणं देणं नाही. त्यांनी या अगोदरच क्लिअर केलंय की कार्यकर्त्यांचा आपल्याला वाटेल त्याच वेळी वापर करायचा, इतर वेळी कार्यकर्ता काय म्हणतोय याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही, थोडक्यात त्यांना व्हॅल्यू द्यायची गरज नाही. अशा स्वभावाचे अजित पवार आहे. आत्ता लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांचा दारुण पराभव झाल्यानंतर सुद्धा त्यांची डेअरिंग तर बघा, पुन्हा एकदा घरातूनच पुढे खासदार त्यांनी केलेला आहे. म्हणजे जरी पराभव झाला असला, मोठा बाप छोटा बाप हा विषय नंतरचा राहिला, परंतु त्यांनी पराभव स्वीकारला की नाही स्वीकारला हा प्रश्न आहे. आणि आजच्या डेटला अजित पवारांनी स्थापन केलेला वेगळा पक्ष हा जवळपास बुडीतात जमा.
मग अशा वेळी प्रश्न निर्माण होतो की भाजपाने अजित पवारांना तरी सुद्धा सोबत का ठेवलंय? तर दुसरी बातमी आतून समोर अशी येते की पवारांचं बारामतीत असलेलं वजन कमी करण्यासाठीच अजित पवारांना सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवावं लागलं आणि यामागे भाजपाचा हात होता. भाजपची इच्छा अशी आहे, भलेही तुमचे बारामतीमध्ये पराभव झालेला असू द्या, पण पवार विरुद्ध पवार ही बारामतीमध्ये लागूनच राहिली पाहिजे आणि त्यासाठीच सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवलंय. एकही मंत्रिपद अजित पवारांना दिलं नाही. एवढंच काय तर भाजपमध्ये असणारे जे आमदार आहेत त्या आमदारांचा सुद्धा प्रश्न हाच आहे की अजित पवारांची क्षमता काही नाहीये, शरद पवारांशिवाय अजित पवारांना विचारतंय तरी कोण? का तुम्ही त्यांना सोबत ठेवलंय? का विधानसभेला जागा वाटपात त्यांना हिस्सा द्यायचा? असे अनेक का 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 जोडलेले आहेत आणि या कामध्ये काका सामील आहे, म्हणजे शरद पवारांमुळेच हे काका जोडले गेलेले. आणखी एक पुढे जाऊन जर विचार केला तर भाजपाला स्वतःचा सुद्धा पक्ष किती प्रमाणावरती विधानसभेला वाचवता येणार हाही प्रश्न निर्माण होतोय. भलेही जे लोकसभेला झालं ते विधानसभेला घडेल हे माहिती नाही, परंतु अगोदर असं म्हटलं जायचं लोकसभेला मोदींच्या नावावर आपले खासदार एवढे एवढे आकडे फिक्स आहेत, पण आता लोकसभाच गेली म्हटल्यानंतर विधानसभा कितीशी हातात राहणार आहे? फोडाफोडीचं राजकारण नडलंय. राज ठाकरे जवळपास या महायुतीतून बाहेर पडलेले आहेत आणि राज देवेंद्र फडणवीसांचं एक स्टेटमेंट महत्त्वाचं ठरतंय की भाजपाला जो काही महाराष्ट्रामध्ये नुकसान झालं ते चौथ्या पक्षामुळे, राज ठाकरेंचा मनसे पक्ष, याकडे ते वारंवार बोट दाखवत आहेत. म्हणजे अशा रीतीने राज ठाकरे, अजित पवार यांचा दोघांचाही भाजपाला काहीच उपयोग झालेला नाही. बरं तर बरं, या दोघांनीही महायुतीत सामील होऊन स्वतःचं आतापर्यंत तरी अस्तित्व त्यांना रेटता येत होतं, परंतु आता तेही अस्तित्व संपताना दिसतंय. मग अशा वेळी अनेक प्रश्न निर्माण होतात की भाजपाने अजित पवारांना सोबत ठेवलंय तर का ठेवलंय? आणि अजित पवारच वेगळा निघण्याचा विचार करतील की भाजप विधानसभेच्या ऐन तोंडावरती अजित पवारांना बाहेर काढेल? तिकडे एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये सुद्धा आता अंतर्गत धुसफूस सुरू झाली. ती धुसफूस अशी सुरू झाली आहे की शिवसेनेनं म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं त्यांना पडलेल्या मतदानाचा स्ट्राईक रेट सांगितलाय जो भाजपापेक्षा जास्त, म्हणजे भाजपाला शिंदे गटही पाण्यात पाहण्याचा प्रयत्न करतोय. एकनाथ शिंदेंनी पंधरापैकी सात जागा जिंकून त्यांनी त्यांचा स्ट्राईक रेट दाखवून दिलाय, पण भाजपाने अठ्ठावीस पैकी नऊ जागा जिंकलेल्या आहेत, म्हणजे डबल जागा सुद्धा ते जिंकू शकलेले नाही किंवा निम्म सुद्धा करू शकलेले नाहीये. मग अशा वेळी प्रश्न निर्माण होतो की भाजपाला आता एकनाथ शिंदेचे पाय धरण्याची वेळ येईल का? आणि वारंवार म्हटलं जातंय की दोन हजार चोवीसला आता ज्या विधानसभा होतील त्यामध्ये भाजपाचा मुख्यमंत्री असेल, परंतु एकनाथ शिंदे यांचा स्ट्राईक रेट जर असाच चढता राहिला आणि चुकून हुकून जर महायुतीची सत्ता आलीच तर शिंदेच त्या मुख्यमंत्री पदावरती दावा करतील. या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर घेऊन घोडचूक केलेली आहे का, की इतर कुठल्याही आमदार खासदारांवरती आता अजित पवारांना विश्वास राहिलेला नाहीये, आपण याला जर राज्यसभेवर घेतलं तर हा फुटला तर काय, आणि त्यामुळे सगळा घरोबा घरात करायचा आहे का? बरं, अजित पवारांच्या बंडाला पाठिंबा देणारे फक्त त्यांची बायको आणि त्यांचा मुलगाच, या व्यतिरिक्त कुटुंबही नाहीये, म्हणजे आता विधान परिषदेच्या नावासाठी पुन्हा एकदा पुढे जाऊन पार्थ पवारांच्या नावाचाही विचार होऊ शकतो. घ्या घराणेशाही. जय महाराष्ट्र पब्लिक.